ला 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 ला. काय आपण काय कसा बरा मा? तब्येत पाणी कशी आहे तुमची? आ, तुम्ही असलात बरे म्हणजे कसा, वडीलधारी माणसं असतात ना, तुमचा आशीर्वाद असणं आमका खूप मोलाचा. इलय इलय बाबा, बाबा इलय, एकदा शहरातसून इलय. त्या त्या शहरात आपला काही जमायचा नाही बघा. तिथे प्रत्येकाचं आयुष्य या घड्याच्या काट्याशी बांधला गेला आणि ते काटे नियती बनून सगळ्यांका नाचयतत. अहो, जिथे स्वतःच्या सुखाचाच आनंद घेता येत नाही तेव्हा दुसऱ्याच्या दुःखात कवा आधार देतलो? हा, लोकांचं बँक बॅलन्स मात्र वाढत चाललो, पण आयुष्याच्या खात्यात मात्र बॅलन्स झिरो झालो. चोवीस तास ट्रॅफिक एवढ्या गाडी इलेत, पण लोकांना मदत करण्याची वृत्ती स्वार्थीपणाच्या गॅरेजात धुळकात पडली. One B H K, two B H K, three B H K फ्लॅटची दारा कायम बाहेरून बंदच असतात. अहो आपण गर्दीत राहून एकटेपणा शोधण्याचो ह्यो कसलो अडाणी आनंद. आज आपण चंद्रयान तीन सोडला म्हणे, उद्या आपण चंद्रावर देखील जाव. तुम्ही जाशात का नाही माहित नाही, पण मी आता जाईनच, नक्कीच जाईन. पण गर्दीत राहान एकटेपणा शोधण्याचो ह्यो कसलो अडाणी आनंद. जग जवळ चालला खरा, पण आपली माणसं, आपली माती दुरावत चालली त्याचा काय? नाही, खरं कोकणी माणूस असताना त्याची नाळ ही कायम या मातीशी, या माणसाशीच जोडलेली असता. आणि माझा काय जा होऊचा ना तर या मातीतच होताला. त्यामुळे मी ठरवलंय पुन्हा त्या शहरात काय जायचंय नाही, कारण तिथे माणुसकीच शिल्लक नाही. फक्त पैसो, नो, नोकरी, धंदो, चोवीस तास धावपळ, आपणाक ता काय जमायचा नाही. त्यामुळे सगळं सोडलंय, सगळ्यात पाणी सोडलंय आणि गावची वाट धरलाय. आता काय जा होताला तर याच मातीत, याच नारळी पोपळाची बाग बघीत आणि विहिरीचा पाणी खायत, हयच काय तो माझा अंत होय. चला आपण जास्त बोलणार नाही, आहे घराकडे वाट बघता येतोय. चला मग भेटूया. हम्म.